नमस्कार मित्रांनो, तर हे बघू शकता तुम्ही, आपण पुरी वगैरे केले, पुरी केलेली आहे आणि इकडे मी छोलेची भाजी केलेली आहे. हे अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता केलेली आहे. मस्त. आज माझ्या नवऱ्याचा मूड झाला होता खायचा.
आज माझं आवडतं केलेलं आहे, म्हणजे मीच सांगितलं होतं की छोलेची भाजी बनवायला.
तर तुम्ही बघू शकता किती छान बनलेली आहे. तर आता हे खाते, मग बघू कशी झाले ते काय म्हणताय. तर तुम्ही बघा.
भारी आहे.
खूप म्हणजे आज मी ना 1 वाजल्यापासून चालू झाले. छोले भिजत वगैरे घातले नव्हते, काय नव्हते, डायरेक्ट ते आणले दुकानातून आणि छोले डायरेक्ट शिट्टे शिट्ट्या दिल्या. खूप म्हणजे दिल्या, 10 10 तर शिट्टे दिले आणि मस्त त्यासनी शिजवून घेतलं. 2-3 बटाटे टाकले आणि शिजवून घेतलं. आज खूप उशीर झालेला आहे, 3 वाजले जेवायला, कारण यांनी उशीर उशीर बोलले की म्हणजे 1 वाजता बोलले की मला छोले आणि पुरी खायचे.
1 वाजता बोललो, उशिरा तूच करते, असं बी रोज उशिरा जेवायला देते.
कधी उशीर नाही देत. काल तर 12:30ला आपण जेवत होतो. मग आज म्हणजे आता हे करायचं म्हणलं तर उशीर होणारच.
12:30. जेवायचा टाइम कमीत कमी 11, 11:30, 12 तरी पाहिजे.
तुम्ही आधी लवकर बोलला असता ना तर पटापट झालं असता.
महाराज, कशी झाली रे भाजी?
चांगली.
हम्म? कशी?
चांगली.
चांगली झाली का?
हे बघू शकता तुम्ही, बाजूचे ताई बोलले, त्या भाभी आहेत ना, त्या बोललेत की मला पण छोलेची भाजी द्या, कशी लागते बघायला, टेस्ट करायला देते. कशी झाली यश?
तो चांगली झाली म्हणतोय.
तुम्ही पण खावा ना.
हे पुरी.
श्रावण मॅडम.
श्रावणी, तुला काय म्हणायचं?
पण आम्ही फर्स्ट वेळा पुऱ्या तळलेले राहू शकतात ते पुऱ्या तळलेले.
पुऱ्या चार पुरी तळलेली आहे.
चार कुठे? 9 आदळलेले चालले ते.
आणि हेच जेवण आता आमचं दोघं टायमाचं जेवण आहे मित्रांनो. आणि संध्याकाळी म्हणजे रात्री पण हेच खायला देणार आहे ती. तिला स्वयंपाक करायचा खूप कंटाळा आहे.
हा.
आता दोन टाईम हेच खायचं म्हणलं तर तुम्हीच कमेंट करून सांगा की तुम्ही दोन टाईम खाऊ शकता का?
हे घ्या.
मी एक टायमातच
छोले कोण खाणार? मी नाही खाणार उष्ट.
खूप टेस्टी करायला.
हम्म?
हे बघा, हा नुसती भाजी भाजी खातोय, छोले नाहीये खात.
हा तर येडा भाजी भाजी खाऊ राहिला आहे.
गिबा बाहेर काढून दिलं.
खूप भूक लागली आहे पिल्लू. खा ना, तुम्ही खावा ना. तुम्ही कशी झाली भाजी दाखवा ना तुम्ही. सांगा ना.
ही बघा, ही भाजी आहे आणि ही पुडी परत दुबारा दाखवून दिली मी.
खा ना, टेस्ट करा पहिल्यांदा, कसं लागतंय. खूप भारी लागतंय.
शाहू शाहू कपडा नको इकडे पाणी टाक. इकडे या ना, तुम्ही सांगा कसे झाले. कशी झाले भाजी खावा तुम्ही आणि मला सांगा. आज पहिल्यांदा केलेली आहे भाजी. मी करत होते पहिले, पण इकडे आपल्या ह्या घरी मी आज पहिल्यांदाच केलेली आहे. कशी झाली आहे?
छान आहे.
मस्त झाली.
हम्म.
खूपच भारी.
100पेक्षा 100 गुण.
100 पेक्षा 1000 होईल.
उशीर झाला पण खूप म्हणजे जेवण मस्त झालेलं आहे. आमचा यश महाराज पण, त्याला पण आवडली भाजी.
आणि इकडं.